Jammu काश्मीरमधल्या अनंतनाग जिल्ह्यातल्या Pahalgam इथं पर्यटकावर अंधाधुंद गोळीबार करण्यात आला. 2 ते 3 दहशतवाद्यांनी लष्करी गणवेशात येऊन थेट पर्यटकावर फायरिंग सुरू केलं. जवळपास 40 गोळ्या झाडल्या गेलं. अधिकृत आकडा जरी 2 मृताचा असला तरी अनेक माध्यम 25 ते 28 लोकांच्या मृत्यूचा अंदाज व्यक्त करतायत. या घटनेत महाराष्ट्राच्या दिलीप डिसले आणि अतुल मोने यांच्या दुर्दैवी मृत्यू झाला, तर पुण्यातील माणिक पाटील आणि एस बालचंद्रसह 4 जण जखमी आहेत. शिवमोगा येथील पल्लवी नावाच्या पर्यटक महिलेने सांगितले, माझे पती मंजुनाथ काही खायला घेण्यासाठी बाहेर गेले होते. काही वेळातच गोळ्याचा आवाज आला. सुरुवातीला वाटलं काही पोलीस ट्रेनिंग असावा, पण काही क्षणातच माझ्या डोळ्यासमोर माझे पती रक्ताच्या थारोळ्यात पडले होते. पल्लवी सांगते, मी त्यांना विनंती केली, आम्हाला सोडा, तर त्यांनी फक्त एवढंच सांगितलं, मोदीजी को बताओ. या हल्ल्याची जबाबदारी TRF या दहशतवादी संघटनेने घेतली. ही संघटना लष्कर ए तय्यबाशी संलग्न आहे आणि विशेष म्हणजे 370 कलम हटवल्यानंतर ऑक्टोबर 2019 मध्ये ही संघटना सक्रिय झाली. शेख सज्जाद गुल नावाच्या श्रीनगरमध्ये जन्मलेल्या माणसाने TRFची स्थापना केली. पहिल्यांदा ऑनलाईन प्रचार करणारी ही संघटना आता थेट गोळ्या झाडते. हिंदू नागरिक, विशेषतः पर्यटक यांना लक्ष्य करणं हीच यांची भूमिका दिसून येते. या घटनेनंतर गृहमंत्री अमित शाह यांनी उच्चस्तरीय बैठक घेतली. लष्कर, CRPF आणि जम्मू काश्मीर पोलीस यांच्यासोबत या दहशतवादाविरुद्ध सखोल कारवाईचे आदेश देण्यात आले आहेत. जर तुम्ही चॅनलवरती नवीन आहात तर पहिला चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.